बरेच पशुपालक जनावरांसाठी मुरघास बनवून ठेवतात, पण मुरघास तयार करत असताना योग्य ती काळजी घेतली जात नाही. त्यामुळे मुरघासामध्ये बुरशी तयार होते. असा बुरशीयुक्त मुरघास जनावरांना खाण्यासाठी दिल्यास त्यांना विषबाधा होऊ शकते. मुरघास बनवताना कोणती काळजी घ्यावी याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. मुरघास तयार करीत असताना पशुपालक आवश्यक गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे अनेक पशुपालक जनावरांना बुरशी लागलेला, काळा पडलेला मुरघास खायला देतात. या बुरशी लागलेल्या मुरघासामध्ये बुरशीजन्य विषारी घटक असतात. हे विषारी घटक जनावरांच्या शरीरावर आणि प्रजननावर परिणाम करतात. याशिवाय हे विषारी घटक दुधातून मानवी आरोग्यावरही परिणाम करतात. हे लक्षात घेऊन गुणवत्तापूर्ण मुरघास निर्मितीच्या तांत्रिक बाजू समजून घेणं आवश्यक आहे. खास चाऱ्यासाठी विकसित केलेल्या चारा वाणांची मुरघास बनवण्यासाठी निवड करावी. मुरघास तयार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या चाऱ्यातील पाण्याचं प्रमाण हे देखील एक महत्त्वाचा घटक आहे. चारा किंवा कुट्टीचा मुरघास तयार करत असताना पाण्याचं प्रमाण सर्वसाधारण सरासरी 65% एवढं असावं. यापेक्षा जास्त पाणी असल्यास चारा किंवा कुट्टी 2 ते 4 तास सुकू द्यावी आणि त्यातील पाण्याचं प्रमाण कमी झाल्यानंतरच मुरघास तयार करावा. चारा किंवा कुट्टीमध्ये गरजेपेक्षा जास्त पाणी असल्यास किंवा बाहेरून पाणी आत गेल्यास मुरघास सडतो. कुट्टी केलेला चारा हवाबंद परिस्थितीत मुरवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजेच मुरघास तयार करत असताना चाऱ्याची कुट्टी अशा पद्धतीने दाब देऊन भरली पाहिजे की जेणेकरून त्यामध्ये थोडीसुद्धा हवा राहणार नाही, कारण आतमध्ये हवा राहिली तर बुरशीही वाढते. प्लास्टिक बॅगमध्ये मुरघास तयार करत असताना सुरुवातीला कुट्टी चांगली दाबण्यात येते, पण जशी बॅग भरत जाते तसं कुट्टी व्यवस्थित दाबली जात नाही. तसंच बॅग बंद करत असताना संपूर्ण हवा काढून बॅग बंद केली जात नाही. बॅग बंद करीत असताना थोडंसं जरी दुर्लक्ष झालं तर बॅगमध्ये हवा राहून बुरशी तयार होते. अशावेळी बॅग बंद करत असताना शक्य असल्यास व्हॅक्यूम पंपाने आतील हवा संपूर्णपणे बाहेर काढून घ्यावी. मुरघासाची गुणवत्ता टिकून राहण्यासाठी मुरघास तयार केल्यानंतर तो व्यवस्थित साठवणंही महत्त्वाचं आहे. मुरघास उंच ठिकाणी, ज्या ठिकाणी पाणी साठणार नाही, तसंच बॅगवर छतावरचं पाणी उघळणार नाही अशा ठिकाणी मुरघास साठवून ठेवावा. मुरघासाच्या बॅग उंदीर कुरतडणार नाहीत याचीही काळजी घ्यावी. बॅग कुरतडल्यास त्यामध्ये हवा जाऊन मुरघास खराब होऊ शकतो. त्यासाठी मुरघास बॅग जमिनीपासून 3 ते 4 फूट उंचीवर लाकडी फळ्यांच्या प्लॅटफॉर्मवर ठेवाव्यात. मुरघास बॅग साठवणुकीच्या ठिकाणी गिरीपुष्पांची रोपे लावावीत. तसंच पिंजरा किंवा झिंक फॉस्फाईडचा वापर करूनही उंदरांचा बंदोबस्त करता येईल. आता पाहूया उत्तम प्रतीचा मुरघास कसा ओळखायचा.
चांगला तयार झालेल्या मुरघासाचा आंबट वास येतो. चांगल्या मुरघासाचा रंग हा हिरवा किंवा तपकिरी असतो, तर सामू हा 3.5 ते 4.5 असतो. तयार झालेल्या मुरघासातील पाण्याचं प्रमाण हे 65 ते 70% असावं. यापेक्षा वेगळा रंग किंवा वास असेल तर त्याची गुणवत्ता कमी असेल असं समजावं. याशिवाय तुम्ही जर खूप जास्त प्रमाणात मुरघास बनवत असाल तर मुरघासामधील अन्नघटकांचं प्रमाण तसंच जनावरांना खाऊ घालण्यासाठी योग्य आहे किंवा नाही याची प्रयोगशाळेत तपासणी करून घ्यावी. मुरघास बनवताना जर अशा प्रकारची काळजी घेतली तर जनावरांना उत्तम प्रतीचा मुरघास देणं शक्य होतं.